नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीचे दडपी पोह्यांची रेसिपी, जी अगदी झटपट आणि चटपटीत असे हे दडपी पोहे होतात. तर चला, लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी परफेक्ट ही टिफिन रेसिपी आहे. छोटी सुट्टी असो किंवा मोठी सुट्टी असो, छोटी भूक असो किंवा मोठी भूक असो, परफेक्ट ही खमंग असे दडपी पोहे होणार आहेत. बरेचसे काळ मागे गेले हे दडपी पोहे आपण परत रिव्हील करूया आणि तुम्ही आठवड्यातून दोनदा नाही तर चार वेळाही बनवताल, इतकी खमंग आणि टेस्टी होते. डिमांडेबल रेसिपी राहणार आहे हे मी तुम्हाला गॅरंटी देते. नॉर्मल आपले जाड पोहे घेतले जे आपण कांद्या पोह्यासाठी घेतो तीन वाटी. आता ह्या तीन वाटीच्या प्रमाणात अगदी चार ते पाच जणं पोटभर नाश्ता करू शकतात इतके आहेत. इथं मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, रफली कापून घेतलेला आहे. टमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे पाव चमचा आणि ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे अर्धी वाटी. आता इथं फोडणीसाठी लागणारे साहित्य म्हणजे कढीपत्ता आठ ते दहा पानं, तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तडक्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते दाखवते. मीठ चवीनुसार लागणारे अर्धा चमचा, साखर अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि जिरे अर्धा चमचा आणि मोहरी अर्धा चमचा. अजून काय लागणार आहे तर पोहे म्हटले तर शेंगदाणे आलेच, तर शेंगदाणे इथं लागणारे अर्धे वाटी. माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे आहेत, तुम्ही नॉर्मल शेंगदाणे घेतले आणि मग त्याला तळले तरी चालतील. अर्धे वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आत्ता अजून काय लागणार आहे, मिरच्या तर आल्याच, तर मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. मी तीन मिरच्या घेतल्या बारीक कापून, पोपटी दोन घेतलेल्या आहेत आणि लवंग मिरची घेतलेली आहे, लवंगी मिरची जी तिखट असते, आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. कोथिंबीर घ्यायची आहे, फ्रेश कोथिंबीर अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली आहे. आता कृती बघूया. ते बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं मध्यम आकाराच्या वाटीने तीन वाटी मी पोहे घेतलेले, त्याला स्वच्छ धुवून घेतले, निवडून मग धुतले, चाळणीमध्ये काढलेले धुवून, म्हणजे असे मस्त ड्राय होतात. हे बघा, असे थोडं झटकून घ्यायची चाळण म्हणजे मोकळे होतात हे पोहे, अजिबात ह्याच्यात पाणी राहत नाही. आता मिक्स करण्यासाठी एक बोल घ्यायचा आहे, मिक्सिंग बोल. ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टमॅटो भाजायचा नाही आहे, कच्चाच कांदा टमॅटो घ्यायचा आहे आणि ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे. आता ओला नारळ तुम्ही खवूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता विदाऊट वॉटर. नारळाचा किस सुक्का पाहिजे, पाण्याचा नाही पाहिजे. सुक्का नारळाचा किस हवा आहे, ओल्या नारळाचा किस. पाव चमचा मीठ टाकलं, नुसतं कांदा टमाटापुरतंच मीठ घ्यायचं आपल्याला, म्हणजे कांदा टमाटा अगदी फिक्का लागायला नको. आणि नारळाचा किस टाकलेला आहे आपला, मिक्सरमध्येच केलेलं आहे मी बारीक नारळ विदाऊट पाणी. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं हाताने, कारण की जो कांदा आहे ना तसा मोकळा व्हायला हवा, चुरून घ्यायचा कांदा, जसं आपण भेल करतो अगदी त्याच प्रकारे. तर इथं मेन काय होतं ना की नेहमी नेहमी आपण कांदे पोहे खाऊन कंटाळ येतो ना, तर कांदे पोहे काय होतात की एका दोन ते तीन तासानंतर अगदी ते चिवट होतात किंवा तेलकट होतात आणि रबरी लागतात, चिवी लागतात खूप. त्यामुळे पण हे जे पोहे आहेत आपले दडपी पोहे, हे मी सात आठ तासानंतर खाल्ले, म्हणजे सकाळी बनवलेले रविवारी, मी संध्याकाळच्या नाश्त्यालासुद्धा खाल्ले रिमेनिंग, तर हे ॲज it is होते सॉफ्ट आणि सबल.
टेस्टी. तर नक्कीच तुम्ही हे कांदे पोह्याला रिप्लेस करून दडपी पोहे नक्कीच करताल, ही माझी शाश्वती गॅरंटी आहे तुम्हाला. कांदा टमाटो छान मिक्स झाला, त्याच्यात टाकले आपले भिजवलेले पोहे जे आपण चाळणीत काढलेले आणि मग टाकली कोथिंबीर, छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं. आता इंडियन फूड म्हटलं तर हाताचं तर चमत्कार आलंच, सगळं हातानेच मिक्स करायचं. हे सगळं जे मी केलं ते चमच्याने होऊ शकत नव्हतं. आता पटकन द्यायचा तडका. तडका तर आपल्याला पॅनमध्ये द्यायचा आहे. छान पॅन गरम करायचा, तेल टाकायचं दोन ते तीन चमचे तेल छान कडक झालं की टाकायची मोहरी. मोहरीचा छान खमंग फोडणी बसू द्यायची, त्याला करपू द्यायची नाही आणि त्याला कच्ची राहू द्यायची नाही. मीडियम फ्लेमवरती तेल गरम केलं, मोहरी टाकले, मोहरी छान फुलली की जिरे टाकले, जिरे छान फुलून आले की टाकला कढीपत्ता, कढीपत्ता छान तडतडला की टाकले शेंगदाणे. शेंगदाण्याच्या नंतर शेंगदाण्याची बहीण आली म्हणजे हिरव्या मिरच्या, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी तीन घेतलेले आहेत, दोन पोपटी आणि एक लवंगी घेतलेले, परत एकदा सांगते. हळद टाकली, ह्यासोबत तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता, मी हिंग नाही घेतलेली. मीठ आणि साखर टाकली अर्धा अर्धा चमचा. आता इथं साखर कोणती, तर साखर रेग्युलर जाड साखर आहे, पावडर साखर नाही आहे. कोथिंबीर थोडीशी टाकायची फोडणीला आणि खमंग फोडणी आपल्या दडपी पोह्यांवरती आता आपल्याला टाकायची. आता दडपी पोह्याला दडपी पोहे का म्हणतात, बरेचसे क्वेश्चन असतात, कारण की फोडणीचे ते आपण दडपून ठेवतो. ते बघा, गरम गरम फोडणी आपल्या पोह्यांवरती टाकले तर आपल्या कांदा टमॅटो आणि खोबऱ्याचं पोहे होते मिक्स केले, त्याच्यात थोडंसं डायल्यूट केलं म्हणजे मिक्स केलं, वर खाली केलं, लगेच गरम गरम फोडणीला झाकण ठेवून दडपून ठेवलं. अगदी याला झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं याला तुम्ही ठेवून द्या, थंडी होऊ देऊ नका फोडणी. लगेच दोन मिनटात ह्याला मिक्स करायचं आणि लगेच झाकण ठेवायचं आणि अगदी मोजून दहाव्या मिनटाला का पाचव्या मिनटाला तुम्ही उघडा. मस्तपैकी फोडणी जी आहे ती मुरलेली आहे आणि आपले दडपी पोहे रेडी आहे दडपून. तर चला पटकन जाऊन हे सर्व करू आणि सर्व कसं करायचं तेही दाखवते. ते बघा, हे सगळं टॉस करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि आपले अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपले दडपी पोहे रेडी आहे. कांदा पोह्याला अगदी उत्तम मी म्हणेल की रिप्लेसमेंट आहे. कांदे पोहे गरमागरमच छान लागतात, पण हे थंड झाल्यावरती ॲज it is लागतात. मी तुम्हाला ही गॅरंटी देते, तुम्ही जर हे बनवलं तर नक्कीच सगळ्यांना आवडेल, अगदी लहान मोठे सगळ्यांना. इतकी खमंग टेस्टी आणि डिलिशियस होते. प्रवासाला सुद्धा तुम्ही हे नेऊ शकता. आणि असं आपले मस्तपैकी शेंगदाणे निवडायचे तळलेले आणि वरतून ओल्या नारळाचा किस आणि कोथिंबीर टाकायची आणि सर्व करून रेडी आहे. ह्याच्यासोबत तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकू शकता मिक्स करताना. आवडले असेल हे दडपी पोहे तर नक्कीच ह्याचा पुढचा व्हर्जन बघा, म्हणजे आपले ताकाचे पोहे, ते सुद्धा मी पुढच्या आठवड्यात नक्कीच दाखवणार आहे. तर I hope तुम्हाला हे दडपी पोहे आवडले असतील आणि येणाऱ्या दिवसात ताकाचे पोहेसुद्धा आपण दाखवूया, ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघताल. तर दडपी पोहे नक्की ट्राय करा, मुलांना द्या, तुम्ही घेऊन जा डब्याला, नक्कीच आवडेल. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं करणं निःशुल्क आहे, म्हणजेच फुकट आहे. आवडले असेल तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुमचे कमेंट करून मला नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.